हॅलो फ्रेंड, नमस्कार. कसे आहे सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे, मस्त आहे. तर दुपारचे कसले आले, 4 वाजले तर हो 4 वाजलेत आणि आमच्याकडं पाहुणे आले तर आणि कोण आलेत मी तुम्हाला सांगते. अगोदर मी थोडी बडबड करून घेते. तर <laughs> आमच्या इकडे थोडा म्हणजे पाऊस झाला काल परवा दिवशी आणि खूप जास्त म्हणजे थंडगार वारं सुटलं होतं, म्हणजे भारी वाटलं. आणि आमच्या इथे पाहुणे येणार होते, पण आम्हाला नक्की वाटत नव्हतं की येते म्हणून. आणि खूप म्हणजे खूप जवळचे पाहुणे आणि खूप मला जास्त आनंद झाला. ते आले आणि जीव सुद्धा राहिले तर जेवत येत. तर तुम्हाला नंतर मी दाखवेल कोण येत ते. आणि मला खूप जास्त आनंद झाला खरंच त्यांना भेटून आणि मस्त वाटलं. खूप दिवसानंतर आले ते, म्हणजे एक वर्ष झाले होते माझ्या इथं आले होते तेव्हा. तर आता आले तर जीव राहिले तर तुम्हाला दाखवते मी ते कोण आहेत. तर तुम्ही सगळे ठीक असताना मस्त राहा, स्वस्थ राहा, मासे खा, मटण खा, मस्त राहा. तर मी नक्की दाखवणार तुम्हाला ते कोण आहे ते. मी आता स्वयंपाक केला आणि छानशी मच्छीची भाजी बनवली. आज शुक्रवार आहे, वार पण छान आहे आणि मस्त अशी मच्छीची भाजी बनवली. तर ते जीव राहिलेत आणि जेवल्यावरती मी तुम्हाला दाखवेल नक्कीच. आमचा कॅमेरामॅन कसा पाहतोय मागून. <laughs> तर आता फ्रेंड तुम्ही म्हणताल तुम्ही कोण आले तुमच्या इथं आणि जेवण झाले, मस्तपैकी जेवण झालं त्यांचं आणि बसले. तर आता मी दाखवते तुम्हाला ते कोण आहे. तर खूप छान वाटतंय, <laughs> तुम्ही पाहू शकता. तर भावांनो, मला कोंडू तात्या भेटायला आले तर खूप छान वाटलं.
होय होय.
आणि तात्या तुम्हाला कसं वाटतंय?
मला पण लय मस्त वाटतंय. आम्ही चंदाताईकडे जवळपास एक वर्ष झालं असं आलेलो आणि म्हणलं आता लय दिवस झाले गाठी भेटीच नाही ती.
हो.
आता पाथर्डीला आलोय तर ताईची एकदा भेट घेऊन तरी जावा. तर आले आले आईनं ते सॉरी ताईनं, आता ताई ही आईच असती, चुकून निघला पण ठीक आहे.
हा.
आल्या आल्या ताईनं मच्छीची भाजी चारू घातली, तसली मिसळ मासा होता आणि भारी ताईनं पाट्यावर वाटेला होता मासा, एवढी मस्त टेस्ट बाज भाजी केली ताईनं, खूप छान.
शेवटी आदिवासी.
हा मग तर विषय का
<laughs> तर हे माझे छोटंसं घर आहे आणि छोट्याशा घरी एवढे मोठे स्टार आले तर मला खूप जास्त आनंद झाला आणि खूप छान वाटलं.
असं काय नाही तर काय.
आणि आमचा शूट होणार आहे आता, तर खूप छान शूट होणार आहे. तर तुम्ही नक्की माझ्या इंस्टाला जाऊन पहा आणि कोंडू तात्याच्या सुद्धा आयडीला जाऊन पहा.
बिलकुल.
<laughs>
हा बस, परत घेऊन आतमध्ये जाऊ.
हा, नाही ना मग अंदाजा.
अरे पिल्याची माय ऐकलंस का?
हा
थांबा थांबा,
ओके.
या बाहेर.
बस.
ओके.
स्टार्ट.
अय अरे पिल्याची माय.
हा.
अरे मालकानं कामाचे पैसे दिले.
बस बस.
अय अरे पिल्याची माय.
हा हा.
हे बघ ना, आपल्या मालकानं कामाचं पैसे दिले ती. होय होय.
हा बस.
वय वय, बरं झालं बाबा, पैशाची लय अडचण होती. ओके.
थोडस मोठे.
वन स्टार्ट.
बरं झालं, पैशाची लय अडचण होती. पैशाची.
परत एकदा घ्या, परत एकदा घ्या.
परत एक.
एक, हां, 3 2 1 स्टार्ट.
बरं झालं, पैशाची लय अडचण होती.
तात्या, तुमचा डायलॉग आहे ना आता.
हे बघ, तुझी चप्पल तुटली ना, तुला एक नवी चप्पल घे आणि मी सायमन आणून देतो दुकानातून.
हा.
आपल्याला काहीतरी आज गोडधोड खायला कर. हा.
पुढे मुलगा आता. वन स्टार्ट.
तू काय कर, त्या सदऱ्याला अजून सुईद्वारे ना थोडं शिवून काढ, अजून 15 दिवस टिकल बघ. ओके.
ओके. मी काय म्हणते, तुमचे कापड फाटले ते तुम्ही एक नवा सदरा घ्या.
हां, याच्या पुढचा डायलॉग झालेला आहे. हां, आता नेक्स्ट.
नवा.
झालेलं आहे. अजून कुठला बरं मी काय म्हणते, तुमचे कापड फाटल्यात, तुम्हाला एक सदरा घ्या.
थांब डायरेक्ट. हां, 3 2 1 स्टार्ट. बस थांब.
आला का माझा वाघ?
वन स्टार्ट.
आला का माझा वाघ? बस बस.
मला सहलीला जायचं होतं.
पैसे पाहिजे ती दमानी बघ. मला सहलीला जायचंय, पैसे पाहिजे ती.
एक सेकंड.
पैसे पाहिजे ती जुन्या माणसांनी.
3 3 2 1 स्टार्ट.
गरज नाही सहलीला जायची.
तू थांब. ओके.
झाला. स्टार्ट.
पोरा तू जा आता. हा.
अहो, इथं आधीच पैशाची अडचण झाली आहे मरणाची.
हा बस.
मरणाची.
अगं आमच्या बापाची गरिबी होती म्हणून आम्हाला कुठं जाता नाही आलं, पण माझी पोरं जाणार. मी जे भोगलंय ते माझ्या पोरांना भोगायला नग.
स्टार्ट.
अगं आमच्या बापाची गरिबी होती, आम्हाला कुठं जाता नाही आलं, पण माझी पोरं जाणार नाही का? अरे आपण कमवून कुणासाठी ठेवतोय? त्यांच्यासाठीच ना.
वन बोला.
बरं तुम्ही बसा, मी चहा टाकते.
होय होय.
2 1 स्टार्ट.
बरं बरं, तुम्ही बसा, मी चहा टाकते.
होय होय.
ओके.
बस थांबा आता. आता आहे ना.
यारामध्ये बाबा.
2 1 start. Okay, या.
ओके.
हां, स्माईल जाऊ द्या. 3 2 1 स्टार्ट. बस. हां, थांबा तात्या, परत या. हां, बस तात्या, आता तुम्ही असं तांबे घ्या तिथं वाकून. 1 स्टार्ट. बस. 1 स्टार्ट. बस. हां, बस. हां,
टाकू?
टाका. ओके, आता परत टाकायचं थोडा. 1 तिकडून घेऊन टाका. हा, बस थांबा. Okay, done.
Okay.
Close.
Okay.
Okay.
हे पहा, कॅन्डीड आहेत नाही, असे फोटो ना खूप छान वाटतात.
भारी. हा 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 हा.
हे पहा. अरे धुर तिकडं कुठं चाललंय? हा, एक सेकंड, धूर कमी होऊ द्या. वाटलं लाकूड थोडं मागं घ्या. इकडं पहा. हा, पाहता इकडं, इकडं डायरेक्ट ऐका कोण.
अरे देवा, त्यांनी मारला आणि तुम्ही मारला आणि त्या भाई यांनी भाऊंनी पण मारला. हम्म, काय.
तर नमस्कार भावांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळचे वाजलेत 7 वाजलेत. तर सकाळ झाली आणि खूप छान मस्त असं शूट झालं आमचं, मस्त वाटलं आणि छान वाटलं कोंडू तात्याला पण भेटून. आणि ते गेले. तर त्यांचा पाथर्डीमध्ये मुक्काम होता, त्यांना म्हटलं इथंच थांबा, पण ते थांबले नाही. आणि मला मस्त वाटलं, फोटो काही शूट केले, काही रील्स शूट केले आणि खूप हसलो पण आणि खूप जास्त एन्जॉय पण झाला. आणि कसा म्हणजे ते तुम्ही नक्की पाहायला विसरू नका आमचं शूट, म्हणजे रील्स पण बनवली. आणि तुमची दाजी <laughs> तोंडबिन धुतले आणि अजून चहासुद्धा नाही मांडला. 7 वाजले तर खूप जास्त दमल्यासारखे झाले होते मी. इकडून या तिकडून या, ते कॅमेरामॅन आम्हाला इकडून तिकडं खूप जास्त दमल्यासारखं वाटलं, पण काही नाही, चला भारी होतं. कॅमेरामॅनसुद्धा खूप छान होते, चांगले होते, म्हणजे चांगले होते आणि त्यांच्या पाथर्डीचेच होते, पण भारी वाटलं, मस्त. आणि नक्की पहा तुम्ही, तर खूप छान शूट झाला आहे आमचा. आणि तुम्ही नक्की पहा कोंडू तात्याच्या आयडीवरती आणि आमच्यासुद्धा आयडीवरती chanda Pawar. तर भारी वाटलं आणि तुम्ही संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद. आणि सगळे खुश राहा, आनंदी राहा. Tata, bye bye.